पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रातील मालमत्ता कराबाबत गेल्या काही वर्षांपासून शास्त्री माफीची मोठ्या प्रमाणात मागणी केली जाते आता पनवेल महानगरपालिका आयुक्तांनी शास्त्री माफीचा निर्णय घेतलाय या निर्णयामुळे पनवेल नागरिकांना दिलासा मिळत आहे शास्त्री माफीच्या निर्णयाचे संपूर्ण महायुतीकडून स्वागत केले जाते याच पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे यांनी पत्रकार परिषद घेत निर्णयाचं स्वागत केलंय तसेच या पत्रकार परिषदेत रामदास शेवाळे यांनी म्हटलंय की आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शास्ती माफीसाठी पाठपुरावा केला त्यामुळे उपमुख्यमंत्र्यांकडून हा निर्णय घेण्यात आला परंतु दुसरीकडे भाजप नेते असे म्हणतात की शास्ती माफीचा निर्णय भाजपाकडून घेण्यात आला आहे त्यामुळे आता शास्ती माफीचा निर्णयावरून पनवेलमध्ये शिवसेना शिंदेगड आणि भाजपमध्ये श्रेयवादाची लढाई सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे जय महाराष्ट्र शिवसेनेचा भूमिका अशी आहे की बाळासाहेबांचं स्वप्न होतं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या अनुषंगाने लोकांच्या सेवेसाठी जन्म झालेला शिवसेनेचा आहे आणि आमच्या राज्याचे त्यावेळेचे मुख्यमंत्री आणि आमचे मुख्य नेते एकनाथजी साहेब यांच्या खात्याचा विषय आहे आम्ही अनेक अनेक वेळा आम्ही सर्व मंडळी असेल आमचे नेते श्रींगा बारणे असतील यांच्या माध्यमातून त्यांच्याशी आम्ही नेहमीच ने संपर्क करत असतो त्या अनुषंगानं शास्तीच्या मुद्द्यावरती अनेक वेळाला आम्ही त्यांना बोललो आणि त्यांनी नवी मुंबईमध्ये आले होते अकरा ऑक्टोबरला त्यावेळेला आमचे नेते श्रींगप्पा बारले आणि सर्व मंडळींनी त्यांना आग्रह धरला साहेब तुम्ही पनवेलला आलात तर पनवेलला काहीतरी घेऊन जा कमीत कमी आम्हाला जो मालमत्ता कराचा मुद्दा कोर्टात आहे त्याचा निर्णय येईल त्यावेळेला येईल परंतु तत्पूर्वी ही शास्ती ही आपल्या अधिकारात आहे शास्त्री आपण जर माफ केलं तर मला वाटतंय पनवेलकरांचा जिव्हाळ्याचा पण सुटेल अशी आम्ही त्यांना विनंती केली आणि त्या विनंतीचा मान ठेवून वेळी सेम डे म्हणजे आपल्याला माहिती आहे की एकनाथजी शिंदे साहेबांचा शब्द काय असतो त्या दिवशी त्यांनी तिथे आम्हाला सर्वांना सर्व लोकांच्या समोर अलाउन्स केलं की शास्ती माफी करण्यात येईल परंतु सरकारचे काही धोरण असतात ते अवलंब करायला वेळ जातो इम्प्लिमेंट करायचं असतं त्या अनुषंगानं आम्ही पाठपुरावा चालू होता आणि त्याचं फलित काल आम्हाला बोलून त्यांनी सांगितलं की तुमचा शास्तीचा मुद्दा सुटलेला आहे आणि तुमच्या सर्व नागरिकांना तुमच्या कळवा की कळवा शास्ती माफ केलेली आहे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे बाळासाहेबांचे विचार घेऊन साहेबांनी तीन वर्षापूर्वी ह्या राज्यामध्ये क्रांती केली त्याची नोंद देशाने घेतली आणि त्याच जनहिताचे जे कार्यक्रम असतील जनहिताच्या योजना असतील त्या लोकांच्या पात्र पोहोचला पाहिजे आपण राज्यकर्ते कर म्हणून त्यांना त्यांचा लाभ भेटला पाहिजे एवढं धोरण आमचं आमचा काही श्रेयवाद नाही काय नाही हे आता तुमच्याकडनं माहिती मिळतं आमच्याकडे तसं श्रेयवादासाठी आम्ही आलो नाहीये आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे सर्व सेवक आहोत यापुढेही जनतेच्या सेवेसाठी आम्ही असंच काम करत राहू आता असाल की आपण बोलतात तर त्याचा प्रत्येक समोर आहे हा बॅनर आपण पाहू शकता महायुतीचे म्हणून आपण पाहिलं तर आम्ही कुठेही चूक केलेली नाहीये आम्ही महायुतीचा धर्म पाळतो आणि त्या धर्माच्या हिशोबात आम्हाला आमच्या नेत्यांची सर्वांना सांगण आहे की आदेश आहे की आपण राज्यात तीन पक्ष म्हणून काम करतोय कुठेही एकमेकाचा पक्ष दुखवेल असे कुठलं कृत्य करू नये या अनुषंगाने आमच्याकडून कुठली चूक होत होणार नाही आता कुणी यदा कदाचित चुकून लागले असेल घाई गरबडीमध्ये ते सांगू शकत नाहीये पण आपल्या समोर पुरावा आहे आम्ही तिन्ही अजितदादाचा फोटो आहे फडणवीस साहेबांचा आहे आणि आमच्या नेत्यांचा आहे वरती आहे बाळासाहेबांचा आहे मोदी साहेबांचा आहे त्यामुळे आमच्याकडनं काही चूक झालेलं नाहीये आमच्या काही होणार नाहीये युती धर्म पाळण्याचे आदेश आमचे नेते एकनाथजी साहेब यांनी आम्हाला घालून दिलेला आहे पुन्हा सांगतोय की शिव शिवसेना ही जनहितासाठी जन्म झालेला आहे आणि लोकांच्या भावनांचे कदर करून हा एखादा प्रश्न सुटत असेल तर पनवेलकरांच्या हा पन पनवेलकरांच्या जनतेचा विजय आहे